निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हं.
हां, बोला.
अ, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, कुठून बोलताय ताई?
अ, सांगलीवरून बोलते, अश्विनी गायकवाड.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां. काय अनुभव आला?
तर अ, अनुभव म्हणजे असा आहे, माझ्या मामाचा मुलगा आहे श्रेयस गायकवाड म्हणून, त्यांच्याकडून सेवा घेतलेली.
हां. हां. अच्छा.
मग ते रिक्षा गेली होती ना, म्हणजे चोरीला गेलती.
अरे बापरे!
तर रिक्षा म्हणजे काय झालं, अ, दुसऱ्या दोन तीन बायका होत्या ना, त्या रिक्षात बसल्या.
रिक अरे बापरे! हं. हं.
मग ते जप्त झाली ना रिक्षा, असं धरून नेलती कोणीतरी.
अच्छा. हां.
आणि मग रिक्षा गेल्यानंतर दादांना फोन केला, दादांनी मग सेवा दिली.
हं. कोणत्या दा कोणत्या दादांनी?
त्याच्यानंतर अ, केंजळे दादांनी सेवा दिली की गुरुवाष्टक आणि तारक मंत्र करायचा आणि अंगारा फुकायचा म्हणून सांगितलं.
हां, हां. हां. अच्छा, हां.
आणि मग तुमची म्हणजे नाही का रिक्षा येऊन जाईल म्हणले, आणि आठ ते दहा दिवसात रिक्षा भेटली.
हां. अरे वाह! किती
आणि दुसरा अनुभव म्हणजे माझा स्वतःचा, अं, माझं पारायण चालू होते एकशे आठ मध्ये मी तुम्हाला फोन केला होता त्यासाठी.
हां. हं, हं, हं.
मग एकशे आठ पारायण जेव्हा चालू होते ना, तेव्हा माझे मिस्टर असं आमचं वरती बाथरूम आहे ना, तिथं वरती चढलेले दोरी बांधायला.
हं. हं.
तर तिथून ते जवळजवळ सात ते आठ फूट बांधकाम आहे आमचं, तिथून ते वरनं पडले.
हां. हां.
तर पडले ना त्यावेळेस एक नाही त्यांना कुठेही म्हणजे मार लागला नाही. स्वामींचं पारायण चालू होतं, फक्त घाम आला.
बापरे! वाह! हां.
पण त्यावेळेस त्यांनी मला असं सांगितलं की ज्यावेळेस त्यांना म्हणजे वाचवलं ना, असं त्यांना असं वाटलं की स्वामींनीच वाचवलं.
हां.
कारण त्यावेळेस ना
खरंच स्वामीच, अजून कोण ताई?
त्यावेळेस ना चंदनाचा पूर्ण असा वास येत होता त्यांच्यापाशी.
सुगंध.
हो, सुगंध येत होता.
अरे वाह!
आणि मी इतकी लांब होते ना, ते बघता क्षणी मी डोळे झाकून घेतले.
हं.
का तर म्हणजे नाही का, मी त्यांना सांगितलेलं दोरी बांधायला, जर त्यांना जर काय झालं असतं तर म्हणजे आमची सासूबाई म्हटले असतं की तुझ्यामुळे माझ्या पोराला एवढा त्रास झाला.
अ. हां. हो.
मेन म्हणजे माझ्यावर एवढं मोठं संकट आलतं ना, ते स्वामींनी वाचवलं, म्हणजे नाही का त्यातनं बाहेर काढलं स्वामींनी त्यांना.
बरोबर. खरं, खरं ताई. खरंच, खरंच. खूप
आणि दुसरा अनुभव म्हणजे माझ्या भावाचा पण मी तुम्हाला सांगितलेलं की दादांकडनं सेवा घेतली म्हणून त्याला कामावरून काढलं होतं.
हं. हां, हां. हां, हां.
त्यांनी परत बोलवलं त्याला कामाला आणि पेमेंट पण वाढवून दिलं आणि एक महिन्याचा पगार पण कट केलता ना, तो पण दिला, तो पण दिला त्यांनी स्वतःहून.
अरे वाह! <chuckles> हां. अरे अरे वाह!
हां, केंजळे दादांनी ती सेवा दिली होती त्यासाठी.
ते त्यासाठी काय दिलेली सेवा?
अ, दादांनी सांगितलेलं अ, म्हणजे नाही का तारक मंत्राचं पाणी करायचं आणि म्हणजे नाही का जिथे सेवा करेल ना त्याच्याकडनं करून घ्यायची आणि तो स्वतः पण आता सेवा पण करतो आणि मंदिरात पण जातो.
हं. हं. अरे वाह!
म्हणजे मेन म्हणजे कसं होतं माहिती आहे का, त्याला वाचायला पण येत नाहीये आणि त्याला एवढा भारी जॉब भेटला ना दादामुळं, म्हणजे नाही का फोर व्हीलर शोरूम मध्ये जॉब भेटलाय त्याला.
अरे, अरे! हं, हं. अरे वाह! हं.
फक्त पाचवी शाळा झाली. कसं आमचे वडील लहान असताना वारलेत ना, त्यामुळे शिकवायला आम्हाला कोण नव्हतंच म्हणजे पुढे आमची जबाबदारी घ्यायला.
हो, हो, हो. हां, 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 हां.
मग दादांनी सेवा दिली ना, त्यातनं त्याला काम पण चांगलं लागलं आणि सगळं आता व्यवस्थित झालं.
बरोबर. हां. अरे वाह!
मेन म्हणजे.
होणार, होणार. अजून छान होणार. अनुभव शेअर केला ना, बघा अजून छान होणार.
हो आणि अनुभव म्हणजे मला ताई माझ्या म्हणजे नाही का घरामध्ये चपाती बनवते ना मी, रोज चपातीमध्ये ओम, त्रिशूल, बरेच शंकर महाराजांचे पादुका उठल्यात.
हां.
आणि मेन म्हणजे माझ्या घरामधलं जे फोटो आहे ना स्वामींचा, छोटाच आहे, मोठा नाहीये.
अरे बापरे! हां, हां.
त्या फोटोमध्ये ना स्वामींच्या कपाळावरती ना खूप मोठा ओम उठलाय.
हं. अरे वाह!
हां, ते मला दादांनी सेवा दिली ना त्याच्यासाठी एकशे आठ पारायणमध्ये. ते चालू असताना म्हणजे हे सगळे अनुभव आलेत मला.
हां, हां, हां. वाह, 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 वाह! खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हां. हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.